सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चंपक, ज्याला आपण चंपा अशा नावाचा वृक्ष आहे हा. या झाडाची जी मुळं असतात ती लवकर या ठिकाणी खडकाला लागल्यामुळे हा झाड जमीन उद्ध्वस्त झाला आहे. आपण जर बघितलं तर हा झाड मोठ्या प्रमाणात फार लवकर वाढतो. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात खडक अवेलेबल असतो अशा जमिनीत हा जर वृक्ष वाढला की त्याचं वजन असह्य होऊन त्याचबरोबर त्याला लागलेली विविध प्रकारची उदई, त्यामुळे हा वृक्ष या ठिकाणी जमिनीला पडला आहे. त्याचबरोबर याच्या ज्या डांगी असतात, फांदी असतात, त्या फार निजूर असतात. त्याच्यावर जर साधा वजन पडलं तर ती डांग मोडण्यास या ठिकाणी मदत होत असते. त्यामुळे हा फार अवघड वृक्ष या ठिकाणी झाला आहे.